नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तोर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समते आहे भोकर नांदेड या ठिकाणी अवकालेले चौदा क्विंटल जशी दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात लोकल तूर बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम लातूर या ठिकाणी अवकालेले त्रेसष्ट क्विंटल जशी दर सहा हजार तीनशे एक्कावन्न रुपये क्विंटल जात आहे तूर <tele> बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले पन्नास क्विंटल जशी दर सहा हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी जसेच दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसे पुढील बाजार समती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर आहे सहा हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटल जातंय लाल तूर